नमस्कार. चौदा सप्टेंबरची दहिगाव या गावात एका चौदा वर्षीय बालिकेला लागलेल्या विद्युत शॉकची बातमी. दहिगाव या गावात एक चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या घरात काम करत होती. दरम्यान काम करत असताना अचानक तिला पाण्याच्या इलेक्ट्रिकल मोटरचा जबर शॉक लागला आणि ती जमिनीवर कोसळली. तातडीने या अल्पवयीन मुलीला तेथून उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तातडीने उपचार करीत तिचे प्राण वाचवले आहे. ही घटना शनिवार दिनांक चौदा september रोजी sakali साडेदहा वाजता घडली होती. या मुलीवर सध्या yawal रुग्णालयात उपचार सुरू आहे. दहिगाव या गावात प्रांजल हर्षराज होले वय चौदा वर्ष ही अल्पवयीन मुलगी आपल्या घरी काम करत होती. दरम्यान काम करत असताना तिच्या उजव्या हाताला पाण्याच्या इलेक्ट्रिकल मोटरचा शॉक लागला. जबर शॉक लागल्याने ही चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी जमिनीवर कोसळली आणि बेशुद्ध पडली. तातडीने तिच्या कुटुंबाने तिला तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल केले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, अधिपरिचारिका नेपाली भोळे, अमोल अडकमोल आदींनी तिच्यावर उपचार केले आणि तिचे प्राण वाचवले. सध्या या चौदा वर्षीय मुलीची प्रकृती स्थिर आहे. तिच्यावर सध्या yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.